कैसे गे होती डोहाळे तुझला कैसे गे होती.
ती डोहाळे तुझला कैसे ग होती मधीच.
जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती.
श्री कृष्ण रुक्मिणी पुसती.
पहिल्या मासी समजेना काही, सखीच्या जीवाला शांतता नाही. पहिल्या मासी समजेना काही, सखीच्या जीवाला शांतता नाही.
माशी समजेना काही, सखीच्या जीवाला शांतता नाही.
डोहाळे तुझला कैसे गे होती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. दुसऱ्या माशी उभी अंगणात, समजेना काही क्षीण मनात. दुसऱ्या माशी उभी अंगणात, समजेना काही क्षीण मनात. डोहाळे तुझला कैसे गे होती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. डोहाळे तुझला कैसे गे होती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. तिसऱ्या माशी येतो अन्नाचा वास, केला बहुपरी येईना मनास. तिसऱ्या माशी अन्नाचा वास, केला सायास बहुपरी येईना मनास.
झाले सगळे
डोहाळे तुझला कैसे ग होती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. चवथ्या माशी उल्हास बंद, केळी बोर द्राक्ष हवे ते डाळिंब. चवथ्या माशी उल्हास बंद, के केळ बोर द्राक्ष हवे ते डाळिंब. डोहाळे तुझला कैसे गे होती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. पाचव्या माशी आग्रह मैत्रिणीचा, बागेत नेऊनी वनभोजनाचा. हिरवा चुडा हाती गजरा फुलाचा, हिरवा चुडा हाती गजरा फुलाचा. पैठणीवरी चोळी मोर मोत्याचा, पैठणीवरी चोळी मोर मोत्याचा. डोहाळे तुझला कैसे गे होती, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. सहाव्या मासी काय म्हणीच्या, सहाव्या मासी काय मणीचा, पूर्वी न हे तू सिद्ध मनाचा, पूर्वी न हे तू सिद्ध मनाचा. फोनग्राफ पासे बाळ गंधर्वाचा, फोनग्राफ पासे बाळ गंधर्वाचा. आवाज बहु गोड त्या सनईचा, आवाज बहु गोड त्या सनईचा. डोहाळे तुझला कैसे ग होते, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसते, जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती. सातव्या मासी जप तू वसंत, सातव्या मासी जप तू वसंत. महाबळेश्वर शहर केले पसंत, महाबळेश्वर शहर केले पसंत. सुकुमार अससी मन ठेव शांत, सुकुमार अससी मन ठेव शांत. डोहाळे तुझला कैसे हे होते, डोहाळे तुझला
कैसे ग होती.
जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती,
जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती.
डोहाळे तुझला कैसे गे होती,
ती डोहाळे तुझला कैसे गे होती.
आठव्या मासी आठंगुळा कसा, आठव्या मासी आठंगुळा कसा. आहेर करुणी मूळ माहेराला, आहेर करुणी मूळ माहेराला. नऊ मास भरले नऊ दिन सरले, नऊ मास भरले
नऊ दिन सरले.
जन्मले मदन बोलावा श्री कृष्ण, मन जन्मले मदन बोलावा श्री कृष्ण. डोहाळे तुझला कैसे हे होते,
ती डोहाळे तुझला कैसे गे होती.
जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती,
सती जीवलग श्री कृष्ण रुक्मिणी पुसती.
डोहाळे कैसे हे होते,
तुझला ती डोहाळे तुझला कैसे गे होती, डोहाळे तुझला कैसे गे होती.